दहिवडी येथील श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सभासदांना 15% लाभांश जाहीर करण्यात आला. या आर्थिक वर्षांमध्ये संस्थेत विक्रमी 5 कोटी 80 लाख रुपयांचा नफा झाल्याची माहिती संस्थेचे चेअरमन अरुण गोरे, व्हाईस चेअरमन मामुशेठ विरकर यांनी दिली. सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. संस्थेचे सरव्यवस्थापक रणजित पोळ यांनी अहवाल वाचन केलं. यावेळी वेगवेगळे ठराव मांडण्यात आले. सर्व ठरावांना सभासदांनी मंजुरी दिली. बँकेच्या नवीन योजनांचा शुभारंभ संचालक मंडळाच्या हस्ते करण्यात आला. तसेच नवीन शाखा काढण्यास सभासदांची मंजुरी घेण्यात आली.
सिद्धनाथ संस्थेच्या 34व्या वर्षाच्या वार्षिक मिटिंगच्या निमित्तानं आपण या संस्थेचे सर्व सभासद या ठिकाणी आपण आला त्याबद्दल मी प्रथम आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर स्वर्गीय बाबाजीराव पोळ काका यांनी स्थापन केलेली या सिद्धनाथ संस्थेचं छोटंसं रोपडं आज वटवृक्षाप्रमाणे 24 शाखेमध्ये या संस्थेचं रूपांतर झालं. काही मध्यंतरी काय पाठीमागच्या संचालकाच्या काय अडचणी, तर मला त्यामध्ये जास्त वेळ घालवायचा नाही, पण आदरणीय भाऊ जयकुमार गोरे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जेव्हा सिद्धनाथ संस्थेचे इलेक्शन लढलो आणि आम्ही निवडून आलो, त्यामुळं मी 100% एवढंच सांगतो की भाऊंच्या नेतृत्वाखाली आणि आम्हाला निवडून दिले, तुम्ही कुठल्याही गोष्टीची चिंता करू नका. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत सिद्धनाथ संस्थेला कुठलीही तरार, कुठलीही चुकीची गोष्ट होणार नाही. मी खात्रीशीर सांगतो की मी आज.